हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आमच्या शाळेत झालेल्या महिला दिनानिमित्त स्पेशल अशा रांगोळी स्पर्धा स्पर्धेच्या दिवशीचा व्हिडिओ. तर विषय दिलेले होते आम्हाला नथ, महिला दिन विशेष रांगोळी आणि निसर्गचित्र हे तीन विषय दिलेले. तर बऱ्यापैकी महिला सहभागी असल्यामुळे सगळ्यांनी नथीचेच प्रकार काढलेले होते आणि विविध प्रकार होते. हे इन प्रोसेसमधले सगळे व्हिडिओज आहेत, पण पुढे डिटेलमध्ये सुद्धा व्हिडिओ दिलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कोणती रांगोळी छान वाटते मला ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग आता कंटिन्यू करते मी व्हिडिओ.
तर ही रांगोळी बघू शकताय तुम्ही, छानसे डोल काढलेले आहेत, बांगडी काढलेली आहे, हळदी कुंकवाचा करंडा काढलेला आहे, आजूबाजूला बॉर्डर अशी मस्त अशी बॉर्डर दिलेली आहे आणि मध्येच सुंदर असे नथ काढलेले तुम्ही बघू शकता. त्यानंतर ही माझी रांगोळी. तर मी पैठणीचा पदर काढलेला आहे आणि त्यावरती नथ काढली आणि शाळेसाठी एक छोटासा मेसेज दिलेला आहे. आणि शिवमच्या कानाला तुम्ही ही मशीन बऱ्याचदा बघितलेली असेल, तर ती मशीन मी काढलेली आहे. साडीच्या पदराचा काठ काढलेला आहे. बऱ्याच जणींनी विविध पद्धतीने रांगोळी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय सुबक अशा रांगोळ्यासुद्धा त्यांनी काढलेल्या आहेत. तर पुढची रांगोळी आहे मस्त असा हळदी कुंकवाचा करंडा, स्त्री कर्तृत्वाला मानाचा मुजरा म्हणून एक सुंदर अशी स्त्री काढलेली आहे, तिच्या नाकात नथ काढलेली आहे, मस्त अशी बॉर्डर केलेली आहे. त्यानंतर दुसरी रांगोळी, नथ काढली आहे, छोटीशी गोल राऊंडमध्ये नथ काढलेली आहे आणि फुलांचं डेकोरेशन केलं आहे मस्त असं. त्यानंतर हिने सुद्धा हळदी कुंकवाचा करंडा ठेवलेला आहे आणि मस्त अशी नथ काढलेली आहे. तर पुढे सुद्धा रांगोळ्या कंटिन्यू बघा, तुम्हाला कोणती रांगोळी छान वाटते ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि ही सगळ्यात शेवटची रांगोळी बेस्ट एक नंबर आलेली. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.